मित्रांनो, ग्रामीण भागातील नागरिकांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. जिल्हा परिषदच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना ज्या आहेत ते राबवल्या जात आहे दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी. यामध्ये जसं की लॅपटॉप असेल, शिलाई मशीन असेल, झेरॉक्स मशीन असेल, घरकुल असेल, स्कूटी असेल, पीठगिरणी असेल किंवा मग सायकल असेल, अशा पद्धतीच्या विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आणि कशा पद्धतीच्या योजना आहेत, शेवटची दिनांक काय आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो पाहू शकता जाहिरात सातारा जिल्हा परिषद विविध योजनेसाठी ऑनलाईन अर्ज जाहिरात माहिती सन पंचवीस सव्वीस करिता. तर कोणत्या योजना आहेत आणि कोणत्या विभागाअंतर्गत आहे ते पाहू शकता. आता कृषी विभागाअंतर्गत आहे योजनाचे नाव, आर्थिक वर्ष आणि अर्ज करण्याची अंतिम दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस असणार आहे. यामध्ये दोन एच पी विद्युत चलित कडबाकुटी यंत्र विद्युत मोटारीसह पुरवणे या योजनेसाठी अर्ज. सर्व योजनेसाठी शेवटची दिनांक पंधरा जून असणार आहे. कृषी विभागाच्या योजना आपण पाहत आहोत. त्यानंतर दुसरी आहे canvas H D P E ताडपत्री तीस स्क्वेअर मीटर आकारमान यासाठी अर्ज आहे. त्यानंतर तिसरा आहे ट्रिपल पिस्टन स्प्रेयर इंजिन किंवा मोटारीसह. त्यानंतर चौथा आहे पाच किंवा सात पॉईंट पाच एच पी ओपन वेल विद्युत संच विद्युत पंप संच, तीन एच पी ओपन वेल विद्युत पंप संच असेल, एच डी पी ई किंवा पी व्ही सी पाईप प्रति लाभार्थी जास्तीत जास्त तीस पाईपसाठी अनुदान देय राहील. सात नंबर आहे कृषी यांत्रिकीकरण पलटी नांगर, पाचट कुटी यंत्र, खोडवा तपासणी यंत्र, पेरणी यंत्र अशा पद्धतीचं कृषी यांत्रिकीकरण. त्यानंतर आठ नंबर आहे मतपेट्यांसाठी अनुदान देणे, पॉवर वीडर अनुदान नऊ नंबर. दहा नंबर मोटारीसह बॅटरी स्प्रे पंप. अशा पद्धतीच्या दहा प्रकारच्या योजना कृषी विभागाच्या माध्यमासाठी कृषी विभागासाठी आहे. त्यानंतर दुसरा आहे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना राबवण्यात येत आहेत ते आता या ठिकाणी आपण पाहूया. यामध्ये जिल्हा परिषद अंतर्गत कामधेनू आधार योजना, यामध्ये एक दुधाळ म्हैस किंवा संकरित देशी गाय वाटप करणे या योजनांतर्गत लाभ मिळण्यासाठी महिला लाभार्थ्यांना अर्ज करायचा आहे. महिला लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. दुसरा आहे जिल्हा परिषद अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी पन्नास टक्के अनुदानावरती पाच शेळी एक बोकड वाटप करणे या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी करायचा अर्ज या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांनी करावयाचा अर्ज. तर हे दुसरा नंबरचा ऑप्शन आहे. अशा पद्धतीचे दोन या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाअंतर्गत योजना आहे. तिसरा आहे समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून कोणकोणत्या योजना इथे राबवण्यात येत आहेत ते आता पाहूया. दिव्यांग लाभार्थ्यांना घरकुल पुरवणे एक नंबर. दुसरा आहे विज्ञान शाखेत शिक्षण घेत असलेल्या दिव्यांग व्यक्तीकरिता लॅपटॉप शैक्षणिक साहित्य पुरवणे, लॅपटॉप जी योजना आहे. तिसरा आहे जिल्हा परिषद पाच टक्के निधीतून राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय प्रावीण्य मिळवलेल्या ग्रामीण भागातील दिव्यांग खेळाडूंना अर्थसहाय्य पुरवणे. चौथा आहे दिव्यांग लाभार्थ्यांना तीन चाकी स्कूटर पुरवणे याकरिता अर्थसहाय्य पुरवणे. त्यानंतर पाच नंबर आहे अतितीव्र दिव्यांग लाभार्थ्यांना निर्वाह भत्ता देणे. सहा नंबर जिल्हा परिषद वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलांना सायकल पुरवण्यासाठी अर्थसहाय्य. जिल्हा परिषद वीस टक्के निधीतून मागासवर्गीय लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन खरेदीसाठी मदत पुरवणे. वीस टक्केमध्ये वीस टक्के निधीतून हे झेरॉक्स मशीनचं आहे. त्यानंतर दिव्यांग लाभार्थ्यांना झेरॉक्स मशीन पुरवणे आठ नंबर आहे. त्यानंतर नऊ नंबर जिल्हा परिषद वीस टक्के निधीतून मागासवर्गीय मुलींना सायकल पुरवण्यासाठी अर्थसहाय्य. दहा नंबर आहे दिव्यांग व्यक्तींच्या विवाहात विवाहास प्रोत्साहनपर अनुदान. महिला व बालविकासाच्या यामध्ये ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी अर्थसहाय्य पुरवणे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर दुसरा आहे ग्रामीण भागातील महिलांना शिलाई मशीनकरता अर्थसहाय्य पुरवणे. तिसरा आहे महिलांना व मुलींना इयत्ता सातवी ते बारावीपर्यंत बारावी पास मुलींना संगणक प्रशिक्षण अर्थसहाय्य पुरवणे, संगणकासाठी अर्थसहाय्य. त्यानंतर ग्रामीण भागातील पाचवी ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या मुलींना लेडीज सायकल अर्थसहाय्य पुरवणे. ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरणी अर्थसहाय्य पुरवणे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या चार विभागाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात येत आहे. तुम्हाला सुद्धा याचा लाभ घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यासाठी या वेबसाईटवरती यायचा आहे. इथे आल्यानंतर तुमचं नवीन अकाउंट तयार करून घ्यायचा आणि अकाउंट तयार केल्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आता या ठिकाणी अर्ज जे काही अर्ज आहे ते कशा पद्धतीने करायचा किंवा अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं, तुमची जी काही माहिती भरायची आहे, ओ टी पी व्हेरीफाईड करून तुमचं जे काही अकाउंट आहे ते या ठिकाणी तयार करता येणार आहे. यामध्ये नवीन अर्जदार नोंदणी यावरती क्लिक करून तुम्हाला तुमची नोंदणी आहे ती करायची आहे. तसेच यासाठी एक मॅन्युअलसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीचा मॅन्युअल आहे. इथे मोबाईल नंबर नवीन न लाभार्थी नोंदणीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही सूचना आहेत. यामध्ये नोंदणी करताना सर्व कागदपत्रे तुम्हाला सोबत ठेवायचे आहेत. दोन एम बीपर्यंत डॉक्युमेंट. आता इथे तुम्हाला कोणकोणती माहिती भरायची, अर्जदाराचे आडनाव, पहिलं नाव, त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि आईचं नाव. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून मोबाईल नंबर व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे ओ टी पीच्या माध्यमातून. त्यानंतर पुढची माहिती भरायची आहे. यामध्ये इतर माहिती, बँक माहिती भरायची आहे इथे दाखवल्याप्रमाणे, जसं की तुमचा पत्ता, इतर माहितीमध्ये तुमचं जे काही कॅटेगरी असेल, तुमची जात असेल ती कॅटेगरी निवडायची आहे. जेंडर मेल फिमेल, अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का, दिव्यांग आहे का, दिव्यांग असेल तर यू डी आय डीचा नंबर को कोणत्या कॅटेगरीमध्ये दिव्यांग आहेत, अशा पद्धतीची तुम्हाला संपूर्ण माहिती इथे टाकायची आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडमध्ये तुम्हाला अर्जदाराचा photo, Aadhaar card, bank passbook mandatory आहे, रेशन कार्डसुद्धा मॅन्डेटरी आहे आणि तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. साईजसुद्धा देण्यात आली आहे. त्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म सेव्ह होईल. त्यानंतर लाभार्थी लॉग इनमध्ये पुन्हा यायचं आहे. मोबाईल नंबर आणि पासवर्ड इथे टाकून पुन्हा एकदा लॉग इन करून घ्यायचं आहे या वेबसाईटवरती येऊन. आणि या इथे या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती म्हणजे स्टेटस पाहू शकता. प्रोफाईल सेटिंगमध्ये जाऊन यामध्ये काही डिटेल अपडेट करायची असेल तर ते अपडेट करू शकता. पासवर्डसुद्धा चेंज करू शकता अपडेट पासवर्डवरती क्लिक करून. तर अशा पद्धतीने मित्रांनो जिल्हा परिषद योजनेच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा लाभ घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने घेता येणार आहे. जे कोणी आपले इच्छुक आणि पात्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तसेच मित्रांनो यवतमाळ जिल्ह्यासाठी सुद्धा विविध प्रकारच्या योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. जे जे यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही सुद्धा जे आहे ते जिल्हा परिषद योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तुमचा जिल्हा परिषद किंवा तुमचा जिल्हा कोणता कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.